झाड बघू दे.
नाही हातात.
बरे ना, बरे ना, किती छान पिकू लागले.
हो, हो, हो. हा, छान लागलाय
एवढं मोठं आहे पण पिकला नाही, कचाच आहे.
चिकू लय लागलाय. कचाच आहे, कचाच आहे.
पिकवाय ठुचीन बघ घरामध्ये.
त्याला आज हेच लावते तुषाराची झाडाला.
तिकडे गुलाबाचे झाड आहेत मम्मी. हा, इथं पण किती आले बघ.
भारी आहे तिथं बी. दोन तीन आहेत.
माझे नाही पायाचे. माझ देऊ का? नका नका नका, काढू नको, काढू नको, काढू नको.
द्यायचं का? नको नको, चिकू
आंब्याला आंबे पण लागतात का?
हम्म.
आंब्याला आंबे पण लागतात.
मम्मी, आंब्याला आंबे नाहीत लागत.
पेरू लागते.
आंब्याला लिंबूनीचे आंबे लागत.
नाही, म्हणजे त्या झाडाला आंबे लागतात का परू?
आता लागत आहेत की आता पुढच्या महिन्यात.
अरे मोळ आहे इथं, मोळ आहे आंब्यावर.
हा, मोहळ बी आहे का?
हा.
हो.
हे इथं काय काय दिसले तेव्हा का?
नको, माश्या चावत्या ना आपल्याला.
आका बघा ना, मोळ आहे.
अहो, मला तर दिसत नाही उषा, कुठे?
मला हे इथं दिसले, मला हे इथं दिसले, ते तिथं मोळ आहे.
हाय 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 हाय
एवढं मोठं मोळ आहे. एवढं आहे मम्मी, एवढं मोठं.
हाय हाय. एवढंच हाय, एवढंच आहे.
इथं मोळ आहे तुमच्या झाडाला.
एवढं नवीन बसलं या.
त्या
हा, हे छोटूस मोठं आहे म्हणा.
बाबाजी सख्या चुलत्याची पोरं सख्या चुलत भाऊ. हा, आपल्या वाणी नितीन म्हणे पायल वणी आहे.
मोळ आहे एवढं मोठं.
जवळच होतं ते काय लांब नाही.
हे काय इथं?
मी म्हणला नितीन म्हणे पायल वणी आहे तर म्हणलं बाबाने सख्या
तिथं मोळ आहे.
हा, सख्या
भावाचे पोर. हा,
बघा किती मोळ मोठं लट आले तिथं.
आत्यानं बघितलंच नसल.
नाही बघायला.
तुम्ही बघितलं? तुम्ही घरात असून तुम्हाला माहित नाही.
काय आला बघा आमची.
नाही, एवढं कशाला लक्ष द्यायचं?
आम्ही उभे ते चकू बघायला म्हणून दिसले की.
बघा ह्यांची मजा.
हा हा
बाई, मला दिसलं पहिल्यांदा.
कांदा हे लय, कांदा हे भरपूर आहे त्याला, लिंबुनीचा
हा. बरोबर.
त्याला मध आहे बर का.
हाय.
हो.
हाय हाय, लय कांदा आहे त्यात, तेवढं मध्ये आहे.
लिंब आलती की लय?
हा,
लिंब बी येतात का ह्याला?
लिंब येते.
आंबे लागले असते.
हे ते उन्हाळ्यात आंबे लागले होते ह्याला.
आंबे त्याला येते, ह्याला येते. हो.
झाड लावलेले आहेत ना.
ते कडीपत्त्याचा घे काढून.
मिरच्या पण आल्या आता.
हा?
कडीपत्ता हा इकडे आहे बघ.
चला आता, चला माय, चला चला, उशीर व्हायला या.
ए पोरी, या कडीपत्त्याचं झाड आहे बघ ते.
हो.
माय, काय मिरची भारी आहे का?
लावी ते पर यंदा
तुमचं
मिरची हो का
लावल्याच नाहीत मी.
घर लय गार्डन
लय भारी आहे.
आणि कडीपत्ते दोन दोन आहेत, तिकडे एक
सारखंच आहे.
आणि हे झाड कशाच आहे?
आहे.
हे मुतखड्याला असते औषध.
हा, हे खड्याला औषध असतं.
होत्या त्या
हे इथं कडीपत्ता, हे मोठं झाड.
छान आहे. तुमचं घर डिक्टिव्ह गार्डन सारखंच आहे.
हो.
हा, भारी आहे.
आणि उशा हे कडीपत्त्याचं हे बघ रोप आहे.
तरी लय मी करीत आहे पर या काहीच नाही.
घ्यायचं का?
काय
कयाच आहे किती?
कडीपत्त्याचं रोप आहे हे. हा, तीन झाड आहेत हे बघ, इथं आहे जॉब तिकडं पावसाळ्यात येत
पण आता येत नसतं ते, पावसाळ्यात न्यावं लागतंय.
असं
हं, हे त्याला हो उमगलं या याला.
म्हणजे हेच हे येत आहे ना असं.
हा, हे नाही बघा लावलं होतं ह्याच.
हे शोचं झाड आहे.
तोच आहे आता.
बिडवून आणलं होतं.
अगं मग ह्याच्या घरी परळीत आहे घर.
हा.
तिथं आत्याचं घर लय बकळ आहे परत. त्या जावा आहे का?
हं.
खारीक म्हणतात ना ह्याला?
जावा.
खारीक, सीताफळी.
हं.